आपल्या चॅनलचं नाव आहे Deepak Rocks. तर कालच्या लाईव्हमध्ये भरपूर लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करून आपले 13,500 के यूट्यूब फॅमिली काल कंप्लीट केली होती. तर प्रत्येकाच्या मनापासून आभार, ज्यांनी ज्यांनी काल चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट केला आहे त्या प्रत्येकाचे मनापासून आभार. ज्यांनी ज्यांनी काल चॅनलला सबस्क्राईब करून आपले 13,500 के यूट्यूब फॅमिली कंप्लीट करण्यासाठी मदत केली. तर काल 6 महिने कंप्लीट झालेत, म्हणजे काल म्हणजे 2-3 दिवस मागं पुढं. 6 महिन्यानंतर 13,500 के यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली आपली कालच. जे की 150 ते 200 सबस्क्रायबर कमी होते, पण काल महाराष्ट्रातील एवढ्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केले की आपले कालच 13,500 के यूट्यूब फॅमिलीसुद्धा कंप्लीट झाली. वैभव नमस्कार, वैभव दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हमध्ये जॉईन झाल्यानंतर लाईव्हला लाईक करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला, जे जे नवीन येत राहतील. तर काल आपले सगळ्यांच्या सपोर्टमुळे 13,500 के यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे काल. आणि 6 महिन्यामध्ये 13,500 के यूट्यूब फॅमिली कंप्लीट होणं हे खूप हार्ड गोष्ट आहे, खूप मेहनत करावं लागते. खूप स्ट्रगल नंतर 13,500चा टप्पा क्रॉस करता आला आहे, ते पण त्यासाठी 6 महिने लागले. त्याच्यामध्ये आपण टोटल 400 व्हिडिओ टाकलेत, आज 400 व्हिडिओ कंप्लीट झाले. त्याच्यामध्ये मग लाईव्ह आले, शॉर्ट्स आले, त्याच्यानंतर लाँग व्हिडिओसुद्धा आले. तर असे टोटल 400 व्हिडिओ नंतर आपले 13.5 के यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली काल. वैभव दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे, लाईक डन, धन्यवाद वैभव भाऊ, धन्यवाद. जे जे आपलं महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत पहिल्यांदा, प्रत्येकाने लाईक करत चला आणि जे नवीन लाईव्हमध्ये येत असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. आपले काल 13,500 के यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे, ते सगळ्यांच्या सपोर्टमुळेच. 13.5 के यूट्यूब फॅमिली 6 महिन्यामध्ये कंप्लीट होणं हे खूप अवघड आहे. बाकी तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट होता, त्याच्यामुळेच आपले 13.5 के कमी वेळेमध्ये तिथंपर्यंत पोहोचलो आपण. कारण 13,500 के यूट्यूब फॅमिली कंप्लीट करायला भरपूर स्ट्रगल लागते. हे एका नवीन यूट्यूबरला चांगलंच माहिती आहे की किती कंटेंटवर काम करावं लागतं, काय काय करावं लागतं इथंपर्यंत पोहोचायला. जे मी 6 महिन्यामध्ये इथंपर्यंत पोहोचलो आहे त्याला कमीत कमी खूप लोकांना 1-2 वर्ष लागतात. त्याच्यामुळे जे जे महाराष्ट्रातून लाईव्हमध्ये पहिल्यांदा आत्तासुद्धा लाईव्हमध्ये जॉईन होत आहेत, प्रत्येकाने लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. ओमकार भाऊ जय श्रीराम, जय श्रीराम. जे जे आपलं महाराष्ट्रातून पहिल्यांदा लाईव्ह बघत आहेत त्या प्रत्येक आपल्या मराठी माणसांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. काल तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आपले 13,500 के यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली, ते पण अवघ्या 6 महिन्यामध्ये. तर प्रत्येक मराठी माणसाची मी मनापासून आभार मानतो ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट केला आहे. साहेबराव नमस्कार दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. ओमकार भाऊ नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपल्या लाईव्हवर नवीन आहेत तर नक्कीच आपल्या लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला.
जे जे आपल्या महाराष्ट्रातून पहिल्यांदा लाईव्ह बघत आहेत त्या प्रत्येक मराठी माणसाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. जय मल्हार भाऊ, जय मल्हार. राजसाहेब उद्धव ठाकरे साहेब एकत्र आले हो, त्याचा अभिमान सगळ्यांनाच आहे, कारण प्रत्येक मराठी माणसाच्या हितासाठी ती काळाची गरज होती आणि ते जे आलेत ते बरोबरच आहे, कारण मराठी माणसाचं अस्तित्व जर टिकून राहायचं असेल तर राजसाहेबांना एकत्र येण्याची गरज होतीच. मराठी माणसाच्या अस्मितेवर घाव घालण्याचं काम चालू होतं हिंदी भाषा सक्ती करून, त्याच्यामुळे तो निर्णय योग्यच आहे. मी पण आलोय, जय महाराष्ट्र. बोला सचिन भाऊ. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा जॉईन होत आहेत प्रत्येकाने लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला भाई. सब लाईक केलं आहे बघा, धन्यवाद दादा, धन्यवाद साहेबराव दादा सब लाईक केल्याबद्दल. असाच सपोर्ट असू द्या, प्रत्येक मराठी माणसाला सपोर्ट करत चला. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मराठी युट्यूबरला असाच सपोर्ट करत चला. Thank you so much, मनापासून आभारी आहे तुमचं आपल्या चॅनलला लाईक सब केल्याबद्दल. असंच प्रत्येक मराठी माणसाला सपोर्ट करत चला साहेबराव दादा. तर आपण एवढ्या कमी वेळेमध्ये एवढं कमवलंय की आज आपल्याला एक आपला सबस्क्रायबर आणि एक फॉलोअर जे की 80 किलोमीटर दूर प्रवास करून आपल्याला भेटण्यासाठी खास नांदेडला आला होता. तर एवढं भरभरून प्रेम भेटत आहे तुमच्या सगळ्यांचं, त्यासाठी मी मनापासून आभारी आहे. नयन भाऊ जकवाड म्हणून त्यांची इंस्टाग्रामला ID आहे, जे की स्पेशली आपल्याला भेटण्यासाठी सहस्त्रकुंडला ते राहतात नांदेडच्या. 80 किलोमीटरचा प्रवास करून ते आपल्यासाठी आले होते भेटण्यासाठी. काय चालू आहे भैया महाराजांच्या पुतळ्याजवळ एवढी गर्दी? नाही, अशीच इथं पार्किंगला जागा झाली म्हणून लावतात सचिन भाऊ. जे जे आपलं महाराष्ट्रातून पहिल्यांदा लाईव्ह बघत आहे त्या प्रत्येक मराठी माणसाने चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी युट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला भाई. काल तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आणि प्रेमामुळेच आपले 13,500 की यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे. तर प्रत्येक मराठी माणसाचे मी मनापासून आभार मानतो की ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून मला इथंपर्यंत पोहोचवले 6 महिन्यामध्ये, तर त्या प्रत्येक मराठी माणसाचं मी मनापासून आभार मानतो ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला एवढा सपोर्ट केला आहे. आणि आत्तासुद्धा जे जे लाईव्हमध्ये पहिल्यांदा जॉईन होत आहेत त्या प्रत्येक मराठी माणसाने चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला महाराष्ट्रामध्ये. जय महाराष्ट्र, कोकण रत्नागिरी. शैलेश भाऊ काटकर नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे जे आपलं महाराष्ट्रातून पहिल्यांदा लाईव्ह बघत आहे त्या प्रत्येक मराठी माणसाने आपल्या लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला भाई. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, हिंदुस्तान. PK भाऊ जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. जे जे आपलं महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहेत महाराष्ट्रातून, त्या प्रत्येक मराठी माणसाने आपल्या लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला भाई. महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आज आपले 13,500 की यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे. इस्लामपूर जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापुरात जवळ. Okay okay. Santosh Khanderay Nandedkar लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे जे लाईव्हमध्ये जॉईन होत आहेत प्रत्येकाने अगोदर लाईव्हला लाईक करा आणि आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला चॅनलला सबस्क्राईब करून.
रमेश निकम, हाय रमेश भाई. काल आपले 13,500 के यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे, तर प्रत्येकाचे मी मनापासून आभार मानतो. यम कल्याणकर, धन्यवाद. सभी भाषाओं का समर्थन करे. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर मराठी भाषेचं समर्थन करणार, बाकी सगळ्या भाषेचं समर्थन आहेच. ज्या त्या राज्यामध्ये ती भाषा प्रिय आहे, तशी महाराष्ट्रामध्ये मराठी प्रिय आहे तर मराठीच बोलणार आपण. बाकी आपल्याला कुठल्याही भाषेबद्दल वाद नाही. आपल्याला मराठी टिकवण्यासाठी, मराठी लोकांसाठी बोलणं आहे, बाकी आपल्याला कुठल्याही भाषेचा विरोध नाही. शिवाजी नववटे, शिवाजी भाऊ लाईव्हमध्ये स्वागत आहे. पहिल्यांदाच लाईव्हमध्ये आलात तर नक्की आपल्या लाईव्हला लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला. शिवाजी भाऊ, जर आपल्या महाराष्ट्रामधून जे जे आपल्या पहिल्यांदा लाईव्हमध्ये जॉईन होत आहेत त्या प्रत्येक मराठी माणसाने चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला भाई. काल आपले 13,500 के यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे. एका मराठी यूट्यूबरसाठी 13,500 के यूट्यूब फॅमिली खूप मोठी झाली, ते पण अवघ्या 6 महिन्यामध्ये. वसंत कापुरे, वसंत भाऊ नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. संजय मांगले, दीपक दादा कसे आहात तुम्ही? संजय दादा मी एकदम मस्त. मी पण यूट्यूब चॅनल काढणार आहे, शेती मार्गदर्शन करा please, support me. Okay okay दादा. दादा रामराम, पूर्णा येथून रामराम. किशन कदम, किशनराव दादा कदम लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. जे जे लाईव्हमध्ये जॉईन होत आहेत त्यांनी नक्की अगोदर लाईव्हला लाईक करत चला आणि जे लाईव्हमध्ये नवीन जॉईन होत आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला. महाराष्ट्रातून जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहेत त्या प्रत्येक मराठी माणसाने चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला भाई. जय जिजाऊ, जय शिवराय. विजय दादा, जय जिजाऊ, जय शिवराय. शिवाजी दादा नमस्कार, धन्यवाद लाईव्हमध्ये आल्याबद्दल. प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला भाई आणि लाईव्हला लाईक करत चला. लाईव्हमध्ये जॉईन झाल्यानंतर प्रत्येकाने लाईव्हला लाईक करून घ्या. जय भीम, तुला माझा निळा सलाम भावा. समर्थ दादा जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. जे जे आपल्या महाराष्ट्रातून पहिल्यांदा लाईव्ह बघत आहे त्या प्रत्येकाने लाईव्हला लाईक करा भाई आणि चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला. तर आपण जे लाईव्हच्या माध्यमातून एवढं कमवलंय सध्याला की आज आपला एक फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर होता भाऊ, जे की 80 किलोमीटर प्रवास करून नांदेडला आला होता मला फक्त भेटण्यासाठी. तर thank you त्या नयन भाऊचे, ज्यांनी एवढं भरभरून प्रेम दाखवलं होतं. पाऊस आहे का दादा तिकडं? पावसाचा थेंब सुद्धा नाही समाधान दादा माने, पावसाचा थेंब सुद्धा नाही सध्या. नांदेडमध्ये वातावरण खूप बेकार आहे, पाण्याचा थेंब नाही. महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी पाणी नाही सध्या. जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत पहिल्यांदा त्या प्रत्येक मराठी माणसाने आपल्या लाईव्हला लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी युट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला भाई. दादा, आज शिवाजी पुतळा ते वजिराबाद रस्ता चालू झाला हो का? हो बघ, झाला वाटतं. यम कल्याणकर, दीपक दादा लय भारी. कल्याणकर दादा धन्यवाद हो, धन्यवाद. आमच्याकडे पण पाऊस नाही. यूट्यूब चॅनल डिलीट करायचं आहे, पासवर्ड विसरला गेला आहे. पासवर्ड विसरला गेला तर ईमेल ID, तुम्हाला एक अल्टरनेट ईमेल ID द्यावं लागतं, त्याच्यावर येतो तुम्हाला, रिकवर करता येतं जर अल्टरनेट ईमेल ID टाकला असेल.
जे जे पहिल्यांदा लाईव्हमध्ये आहेत, दीपक भाऊ नमस्कार, जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. साईराजे पाटील नमस्कार दादा, जय शिवराय, जय शंभूराजे तुम्हाला. जे जे आपल्या महाराष्ट्रातून पहिल्यांदा लाईव्ह बघत आहेत त्या प्रत्येक मराठी माणसाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला भाई मराठी युट्यूबर लोकांना. काल आपले 6 महिन्यानंतर 13,500 की यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे आणि 6 महिन्यामध्ये 13,500 की यूट्यूब फॅमिली कंप्लीट होणं एका मराठी युट्यूबरसाठी खूप मोठी गोष्ट आहे. पाऊस का पडत नाही दीपकराव? आता काय करणार, लोक एवढं पाप करायलेत महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये जगभरामध्ये पापी लोक खूप झाले, त्याच्यामुळे पाऊस पडणार चालाय. कारण लोकांची आता मेंटॅलिटी एवढी बेकार झाली, कोणी कशाचा विचार करणार चाले, काही कृत्य करायले, त्याच्यामुळे आता पाऊस नाही. अगोदर लोक एवढं पापी नव्हते. वैशाली चव्हाण हाय भावा, लाईक केले, धन्यवाद दादा. लाईक केला तसंच चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. Like this new like done, thank you so much. जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत प्रत्येकाने लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. काल आपले 13,500 की यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सपोर्टमुळेच. तर 6 महिन्यामध्ये 13,500 की यूट्यूब फॅमिली आपली कंप्लीट झाली. तब्बल 400 व्हिडिओ टाकावं लागले मला. बाय भाऊ, घरी जायचं आहे मला, कंपनी सुट्टी झाली आहे. ओके दादा ओके. कृष्णा डी पुणे, नाही नाही पुणे नाही, नांदेड आहे, नांदेड जिल्हा, नांदेड. लाईक केली आहे भाऊ, स्वयंपाक बनवतो या वेळेत म्हणून तुमच्या लाईव्हला थांबता येत नाही. बरं बरं वैशाली ताई, काय हरकत नाही, पण तुम्ही एवढा वेळ दिला तरी भरपूर आहे माझ्यासाठी. प्रत्येक मराठी माणसाच्या लाईव्हला जाऊन थोडंफार दोन शब्द जरी बोलला तरी खूप झालं. आज विजय भाऊ वेगळा विषय म्हणजे एवढं आपण यूट्यूबमधून कमवले की आज आपले एक नांदेडचे म्हणजे सहस्त्रकुंडला राहणार होते नयन भाऊ जकवाड म्हणून, जे की नांदेडला आले होते स्पेशल मला भेटण्यासाठी, ते पण 80 किलोमीटरचा प्रवास करून. तर हे जे एवढं भरभरून प्रेम भेटत आहे त्यासाठी आपण मनापासून आभारी आहे भाई विजय भाऊ. नयन भाऊ आले होते नांदेडमध्ये आज, जे की 80 किलोमीटरचा प्रवास केला होता त्यांनी फक्त मला भेटण्यासाठी. मी काय एवढा मोठा इन्फ्लुएन्सर किंवा यूट्यूबर नाही अजून की एवढं भरभरून प्रेम द्यावं तुम्ही. फोटो काढण्यासाठी स्पेशली तिथून आलं होतं ते म्हणल्यावर मला खूप वेगळं वाटलं की मी एवढं असं अजून काही केलंच नाही की लोकांनी माझ्यासोबत फोटो काढावं. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र दीपक दादा. आरतीताई लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आमच्या पण गरीबाच्या लाईव्हला या सकाळी 11 ते 11:30च्या मध्ये. ओके ओके वैशालीताई. डिलेटेड चॅनलवर व्हिडिओ बनवा दादा, कसं करायचं सांगा. ओके ओके, बनवतो बनवतो, नक्की बनवतो. जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत पहिल्यांदा, प्रत्येकाने लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. मी जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत पहिल्यांदा. शोभाताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जय भवानी, जय शिवाजी. मारुती पाटील जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय, जय शंभूराजे. जे जे नवीन आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. भाऊ हा एक झलक आहे दीपकराव.
बोला विजय दादा. काल आपली 13,500 की यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे सगळ्यांच्या सपोर्टमुळेच. तर काल ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट केला भाई, त्या प्रत्येकाचे मनापासून आभार, ज्यांनी ज्यांनी काल चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट केला आहे आपल्याला. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत, त्या प्रत्येक मराठी माणसाने लाईव्हला लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला भाई. काल आपले 13,500 की यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली. आरतीताई, मी एकदम मस्त, तुम्ही कशा आहात? काँग्रेस दीपकराव, धन्यवाद विजय भाऊ. काल तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आपले 13,500 की यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली काल. काल एवढ्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केले की लिमिटच्या बाहेर, त्याच्यामुळेच काल आपले 13.5 के एकदाच कंप्लीट झाले. 6 महिन्यामध्ये 13.5 के यूट्यूब फॅमिली कंप्लीट करणं खूप अवघड आहे, खूप स्ट्रगल आहे. त्याच्यामागे 400 व्हिडिओ टाकले, त्याच्यामध्ये ब्लॉग आलं, लाईव्ह आलं, शॉर्ट्स आलं. एवढ्या मेहनतीचं फळ भेटले की 13.5 कंप्लीट झाले आणि त्याचं श्रेय तर प्रत्येक मराठी माणसाला देणार मी, जे जे आपल्या महाराष्ट्रातून ज्यांनी एवढा सपोर्ट केलाय. 15 जुलैपासून नवीन नियम लागू आहेत, व्हिडिओ बनवा दादा. हो हो, नक्की बनवतो, नक्की नक्की. लाईव्हमध्ये सुद्धा सांगतो व्हिडिओ. नवीन नियम म्हणजे काय, एवढंच की तुम्हाला आता लाईव्हमध्ये फेस दाखवावा लागणार आहे समजा ब्लॉगमध्ये आणि स्वतःचा आवाज द्यावा लागणार आहे. हे दोनच नियम आहेत सगळ्यात मेन अवघड. बाकी नियम सगळे सारखेच आहेत, एवढंच की आता ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वतःचा फेस दाखवावा लागणार आहे आणि स्वतःची व्हॉइस द्यावा लागणार आहे. हे दोनच नियम बदललेत, बाकी सगळं सेम आहे ॲज it is. Blog बनवताना बरेच जण फेस दाखवत नाहीत ना आणि स्वतःचा आवाज सुद्धा देत नाहीत, त्याच्यामुळेच कुठेतरी असं झाले. भावा, तुझं अभिनंदन. धन्यवाद समर्थ भाऊ, धन्यवाद. प्रत्येक महाराष्ट्रातील मराठी माणसाचा आपल्याला फुल सपोर्ट आहे, त्याच्यामुळेच आपलं चॅनल कुठेतरी आज 6 महिन्यामध्ये इथंपर्यंत येऊन पोहोचले आणि आपली 13,500 के यूट्यूब फॅमिली सुद्धा कंप्लीट झाली. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच, बाकी हे शक्य नव्हतं. सगळ्यांचा भरभरून सपोर्ट होता म्हणूनच आपलं 13.5 के यूट्यूब फॅमिलीचं टार्गेट कंप्लीट झाले, ते पण अवघ्या 6 महिन्यामध्ये. बाकी मेहनत आहेच, पण तुमचा सपोर्ट सुद्धा लागतोच. जय जिजाऊ, जय शिवराय. पांडुरंग दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जे जे महाराष्ट्रातून पहिल्यांदा लाईव्ह बघत आहे, त्या प्रत्येकाने लाईव्हला लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी युट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहे, त्या प्रत्येक मराठी माणसाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला भाई. आपले 13.5 के यूट्यूब फॅमिली काल कंप्लीट झाली, त्यासाठी तर सगळ्यांचे मनापासून आभार मानायलाच पाहिजे, कारण मराठी युट्यूबरला सहसा महाराष्ट्रामध्ये एवढा सपोर्ट भेटत नाही. ते 6 महिन्यामध्ये 13,500 के कंप्लीट होत असतील, पण खूप कमी लोक आहेत ज्यांचं एवढ्या कमी वेळेमध्ये चॅनल मॉनिटाईज होणं, फर्स्ट यूट्यूब पेमेंट येणं, पुन्हा यूट्यूब फॅमिली एवढी ग्रोथ होणं, असे खूप कमी लोक आहेत जे एवढ्या कमी वेळेमध्ये एवढं मोठं सक्सेस भेटले. त्याच्यात श्रेय तर स्वतःची मेहनत तर आहेच, पण बाकी 60% तर तुमचा सपोर्टच आहे महाराष्ट्रातून जे जे लोक आपल्या लाईव्हमध्ये रोज येतात.
तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टशिवाय मी काहीच नाही. 13.5K YouTube family, धन्यवाद साहेबराव दादा, धन्यवाद. माधुरीताई लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा, मी पण नांदेडचा आहे. हो का पांडुरंग दादा? नांदेडमध्ये सध्या रोडचे व्हिडिओ बघायलात की नाही पांडुरंग दादा मोरे? इंस्टाग्रामवर रोडचे व्हिडिओ बघायलात का नाही? ते मीच टाकतोय सध्या. माझ्याच आयडीहून ते व्हिडिओ पोस्ट करायचे जे सगळ्या नांदेडमध्ये सध्या फेमस व्हायरल होत आहेत. आज पण आपल्या शिवाजीनगर उड्डाण पुलाचा व्हिडिओ टाकलाय बघा आत्ताच. सगळ्या नांदेडकरांचं भरभरून प्रेम आहे इंस्टावर सुद्धा आणि यूट्यूबला तर सगळ्या महाराष्ट्रातील जनता आहे आपल्या. सगळा महाराष्ट्राच आपल्या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये असतो रोज. हो हो, ओके ओके. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत पहिल्यांदा, त्या प्रत्येक मराठी माणसाने लाईव्हला लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी युट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला भाई. जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहेत. कालच आपले 13,500 के यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे. सगळ्या महाराष्ट्रातून भरभरून प्रेम आपल्या लाईव्हला रोज भेटत आहे, ब्लॉगला भेटत आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मराठी माणसाचे मी मनापासून आभार मानतो, जे जे आपल्या चॅनलला एवढं सपोर्ट करत आहेत. आणि करायलाच पाहिजे, प्रत्येक मराठी माणसाने मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करायलाच पाहिजे. जर मराठी यूट्यूबर लोकांना महाराष्ट्रातील लोक सपोर्ट नाही करणार तर मग कोण करणार? जोपर्यंत महाराष्ट्रातली जनता मराठी लोकांना पुढं नेत जाईल तोपर्यंत मराठी इन्फ्लुएन्सर सुद्धा पुढे जातील. इंस्टाग्रामवर खूप लोक लवकर सपोर्ट करतात पण यूट्यूबला जास्त करत नाहीत आरतीताई. ही रियालिटी आहे, कारण यूट्यूबला जास्त लोक सपोर्ट करत नाहीत. सगळ्यांना कोटी कोटी प्रणाम. शोभाताई ओके. दीपक दादा बरोबर. हो ना आरतीताई, यूट्यूब हे असं प्लॅटफॉर्म आहे जिथे महाराष्ट्रातील जनता जास्त सपोर्ट करत नाहीत मराठी यूट्यूबर लोकांना. त्याच्यामुळे तुम्ही बघा ना, महाराष्ट्रामध्ये मराठी यूट्यूबर ना बोटावर मोजण्यासारखे ज्यांचे सबस्क्रायबर हे मिलियनमध्ये आहेत. बाकी तुम्हाला मिलियनमध्ये जर सबस्क्रायबर बघायचं असेल तर फक्त UP बिहारचेच आहेत, जे की हिंदी यूट्यूबर आहेत, त्यांचेच मिलियनमध्ये दिसतील तुम्हाला. मराठी यूट्यूबर तुम्हाला मिलियनवर दिसणारच नाही. आहेत पण खूप कमी आहेत, कारण महाराष्ट्रातील जनता सपोर्टच करत नाही मराठी यूट्यूबर लोकांना. लाईव्हमध्ये येतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, विनाकारण काही जण घाण कमेंट करतात. अथर्व नमस्कार. यूट्यूबला माणसे पुढे जाताना ते त्यांना दाखवणार कसं एखाद्या व्यक्ती पुढे जात आहे तर, बरोबर ना? हो दादा, बरोबर बोलला. दादा जेवण झालं का? नाही दादा, पांडुरंग दादा तुमचं झालं का? नाही, ही रियालिटी आहे, सत्यता आहे. कसं आहे भाऊ? जय शिवराय. रघुनाथ दादा कुसळकर, जय शिवराय, जय शंभूराजे. मी एकदम मस्त, तुम्ही कसे आहात? जे जे आपलं महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहे त्या प्रत्येकाने लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला भाई. दादा आपलेच माणसं आपले पाय खेचतात, तेच तर महाराष्ट्रामध्ये झाले, म्हणूनच मराठी इन्फ्लुएन्सर खूप जास्त नाहीत महाराष्ट्रामध्ये. याच्यामुळेच कुठेतरी मराठी यूट्यूबर कमी आहेत महाराष्ट्रामध्ये.
दुसरं काहीच नाही. महाराष्ट्रामध्ये याच्यामुळेच मराठी यूट्यूबर खूप कमी आहेत, कारण मराठी यूट्यूबर लोकांना जास्त सपोर्टच भेटत नाही महाराष्ट्रामध्ये. ही रियालिटी आहे, बाकी दुसरं काही नाही. तुषार कांबळे, तुषार भाऊ हा लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुषार भाऊ नमस्कार. जे जे आपल्या महाराष्ट्रातून पहिल्यांदा लाईव्ह बघत आहे त्या प्रत्येक मराठी माणसाने चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला भाई. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहेत. कसे आहात तुषार दादा? मी एकदम मस्त, तुम्ही कसे आहात? काल आपली 13,500 की यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे, ते पण अवघ्या 6 महिन्यामध्ये, कारण त्याला भरभरून प्रेम सगळ्या महाराष्ट्रातून असतं. त्याच्यामुळे प्रत्येक मराठी माणसाचे मी मनापासून आभार मानतो ज्यांनी एवढं चॅनलला सबस्क्राईब केलंय आणि सपोर्ट दिलाय. असंच प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला आपल्या मराठी यूट्यूबर लोकांना. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक पण मराठी यूट्यूबर पण फेमस आहे का सांगा मला एवढं. नाही ना, त्याच्यामुळेच मराठी यूट्यूबर याच्यामुळेच फेमस नाहीत, कारण महाराष्ट्रातले लोक सपोर्ट करत नाहीत, म्हणून महाराष्ट्रामध्ये मिलियनर तुम्हाला बघायला भेटणारच नाहीत. महाराष्ट्रामध्ये मराठी यूट्यूबर ज्यांचे मिलियनमध्ये सबस्क्रायबर आहेत असे खूप कमी आहेत. तर महाराष्ट्रातले लोक सपोर्ट करत नाहीत मराठी यूट्यूबर लोकांना. ही रियालिटी आहे अर्चित आहे खरंच. त्याच्यामुळे आपण रोज म्हणत असतो की भाई आपल्या लाईव्हमध्ये मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला, मराठी यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला. मी याच्यामुळेच म्हणत असतो की महाराष्ट्रामध्ये मराठी यूट्यूबरच नाहीत. जे मिलियनमध्ये सबस्क्रायबर आहेत त्यांचे खूप कमी आहेत बोटावर मोजण्यासारखे. त्याचं रिझन हेच आहे, भले कंटेंट खूप छान बनवतात पण सपोर्ट भेटत नाही. कंटेंट तर छान असतात. जय जिजाऊ, जय शिवराय. बापूराव पाटील नांदेड, धन्यवाद नांदेडकर. नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. राधाकृष्ण आरतीताई हाय. आमच्या इकडे कोकणी निखिल आहे फेमस, हो का? बरं बरं दादा, महाराष्ट्रामध्ये खूप कमी आहेत मराठी यूट्यूबर, खूप कमी आहेत. एखादा असतो पण सहसा जास्त नाही. जेवढे हिंदीमध्ये जे ब्लॉगिंग करतात, हिंदी इन्फ्लुएन्सर जेवढे आहेत तेवढे मराठी इन्फ्लुएन्सर नाहीत. त्याचं रिझन हेच आहे की महाराष्ट्रामध्ये सपोर्टच करत नाहीत. राधाकृष्ण ताई ID बदलली का राधाताई? जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत प्रत्येकाने सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. जे जे पहिल्यांदा लाईव्हमध्ये जॉईन होत आहेत. काल आपले 13,500 की यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे. तर 6 महिन्यामध्ये 400 व्हिडिओ टाकावं लागले मला. बरोबर दादा, बरोबर दादा. कोणतं गाव दादा? नांदेड, नांदेड. आम्ही नांदेडकर. बापूराव पाटील उगन होमाय, आम्ही नांदेडकर. राधाताई ओके, 17 नंबर लाईक डन, धन्यवाद. आम्ही नांदेडकर. जय भीम, जय शिवराय दादा नांदेडकर. धन्यवाद विनोद दादा, धन्यवाद नांदेडकर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजेंद्र दादा जय शिवराय, जय शंभूराजे. जे जे आपल्या महाराष्ट्रातून पहिल्यांदा लाईव्ह बघत आहेत प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून आपल्याला सपोर्ट करत चला मराठी युट्यूबर लोकांना. दीपक भाऊ अभिनंदन. राधाताई धन्यवाद. काल आपले 13,500 की यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली सगळ्या महाराष्ट्रातील लोकांच्या सपोर्टमुळेच. आम्ही धाराशिवकर. ओके.
राधाताई कशी आहे? काल आपले 13,500 की यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली. नमस्कार दादा. बापू माने नमस्कार नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहेत प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला भाई मराठी युट्यूबर लोकांना. नम पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव. नमेश दादा MS 26, MS 10. Rajendra दादा MS 10 म्हणजे कुठला जिल्हा आला? लाईक करा, कमेंट करा, पिन करा. जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत पहिल्यांदा प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा भाई. तर काल आपले 400 व्हिडिओ कंप्लीट झालेत. 6 महिन्यामध्ये 400 video, channel monetize, first YouTube payment आणि 13,500 की यूट्यूब फॅमिली एवढं कंप्लीट केलं आहे आपण. आरती ठीक आहे. मी सांगली किल्ला. ओके ओके सांगलीकर, ओके ओके. जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहेत प्रत्येकाने लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला भाई. 6 महिन्यामध्ये तब्बल 400 व्हिडिओ टाकलेत मी आतापर्यंत आणि 400 व्हिडिओ, 13,500 की यूट्यूब फॅमिली, 400 व्हिडिओ, फर्स्ट यूट्यूब payment, एवढं सगळं 6 महिन्यात आपण अचीव केलंय आणि भरभरून महाराष्ट्रातून प्रेम. अभिनंदन, धन्यवाद. मी कामात आहे, नंतर येतो. ओके ओके दादा. लाईक करा, सब करा सगळ्यांनी. प्रत्येक मराठी माणसाचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे 6 महिन्यामध्ये इथंपर्यंत आलोय मी. आणि 6 महिन्यामध्ये एका मराठी युट्यूबरसाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण एका युट्यूबरलाच माहिती आहे की 13,500 की YouTube family, first YouTube payment, channel monetize हे 6 महिन्यामध्ये एवढं सगळं अचीव करणं एका युट्यूबरलाच याची किंमत माहिती आहे की याला काय स्ट्रगल करावं लागतं. राधाताई धन्यवाद धन्यवाद. चॅनल मॉनिटाईज झाला का तुमचा? किती सबस्क्राईब झाल्यावर चॅनल मॉनिटाईज होतं? माझं चॅनल पहिल्या 2 महिन्यातच मॉनिटाईज झालं दादा. आणि चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी फक्त 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम लागतो. माझा वॉच टाईम 6 महिन्यामध्ये 60,000 घंटे आहे. 60,000 घंटे 4 महिन्यामध्ये. लोकांना 4000 घंटे वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी एक एक दोन दोन वर्ष लागतात, पण मला 6 महिन्यामध्येच मी 60,000 घंटे वॉच टाईम कंप्लीट केलाय. दीपक भाऊ अभिनंदन, धन्यवाद राधाताई. कारण महाराष्ट्रातील जनतेचं एवढं भरभरून प्रेम आहे, त्याच्यामुळेच आपलं इथंपर्यंत येऊन पोहोचलंय चॅनल एवढ्या कमी वेळामध्ये. लाईक करा, सब करा सगळ्यांनी पटपट. इथंपर्यंत यायला खूप मेहनत लागली आणि खूप स्ट्रगल सुद्धा केल्याशिवाय इथंपर्यंत येऊ शकत नाही माणूस, कारण कुठलीही गोष्ट अचीव करण्यासाठी खूप पेशन्स ठेवावं लागतात, कंटिन्यू मेहनत करावं लागते, कंटिन्यू ब्लॉग टाकावं लागतात, त्याच्याशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत तुम्ही यूट्यूबला प्रोफेशन म्हणून काम करणार नाही तोपर्यंत यूट्यूब सुद्धा तुम्हाला काही देत नाही. ओके ओके ओके, चालते चालते.
दादावरती माझी कमेंट गेली, प्लीज वाचा. अथर्व, कमेंट आली नाही मला कोणती. मी प्रत्येक कमेंट वाचत आहे अथर्व. हाईड झाली असेल कमेंट. एखाद्या बारला कमेंट हाईड होती ना. ए, थांबा, कोणाचा कॉल यायलाय? एकच मिनिट, कॉल येत आहे कोणाचा तरी. बाबाचा कॉल आहे, बाबाचा कॉल यायलाय. तर मला बाबाचा कॉल यायलाय, उचलावं लागेल. बाबाचा काहीतरी अर्जंट असेल. एकच मिनिट.